नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जे दोन जून दोन हजार चोवीस रोजी मैदान सुरू आहे, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल, हे पिंगळे बुद्रुक येथे भव्य मैदान सुरू आहे. त्या मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक अकरामध्ये जावेदभाईंचा सर्जा हा गट पास झालेला आहे. परंतु मित्रांनो, झेंडा पंचांच्या एका चुकीमुळे फलटणचा जो दुसरा किंग सुंदर आहे त्याचा निकाल दिला नाही, कारण झेंडा पंचांनी चुकीचा झेंडा टाकल्यामुळे जावेदबाईंच्या सर्जाची गाडी दोन टांगे पुढे सुटले आणि त्यामुळे ती गाडी पुढे निघून गेली. परंतु मित्रांनो, जर पाहिले तर आपण पाहिले तर दुसरा किंग जो सुंदर आहे, जो फलटणचा सुंदर आहे, त्या गाडीला रितसर निकाल आहे, कारण त्या गाडीचा दुसरा नंबर आला आहे आणि ती गाडी रितसर सुटली. झेंडा पंचांच्या एका चुकीमुळे ज्या सुंदरला आज आ, मैदानातून हार पत्करावी लागली आहे. तर अशी चुकी पुन्हा होऊ नये हीच अपेक्षा. अशीच नव नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.